नमस्कार मंडळी, मी सोनाली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर संध्याकाळचे जवळजवळ 7 वाजलेले आहे आणि 7 वाजता आपलं काम असतं देवपूजा करणं. खरं तर आज रविवार होता, त्यामुळे मला असं वाटलं होतं की आजचा दिवस थोडा निवांत जाईल. तसं दर रविवारी वाटतं असं म्हणायला हरकत नाही, पण काही नाही, रविवार असो किंवा कुठलाही वार असो, आपली एक्स्ट्राची कामं आपल्याकडे असतातच. पण संध्याकाळी 7 वाजता असं छान दिवा लावला, अगरबत्ती लावली की आपल्याला मन अक्षरशः प्रसन्न होतं, घरही तितकंच प्रसन्न वाटतं.
देवपूजा केल्याने जी पॉझिटिव्हिटी येते ती मला तरी वाटत नाही की दुसऱ्या कुठल्या कामाने येतही असेल, म्हणजे मला पर्सनली असं वाटतं. तर देवपूजा केल्याच्या नंतर तुम्ही पहा तुमच्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी, सुख, शांती सर्व काही खूप छान वाटतं. फक्त देवपूजाच नाही तर संध्याकाळी 7 वाजता तुळशीजवळ दिवा लावणंही तेवढंच गरजेचं आहे.
असो, तर आज होता रविवार, दिवसभर शूट करायला काही जमलं नाही कारण बाकीची कामं होती. मग आता संध्याकाळी मी मंडईला जाऊन आले होते आणि मंडईमध्ये तुम्ही बघू शकता इतक्या छान छान भाज्या मिळालेल्या आहेत, कारण यावर्षी पाऊसही खूप सुंदर पडलेला आहे. तर मला अळूची पानं मिळाली, त्याचबरोबर गवती चहा मिळाला. गवती चहाचा चहा प्यायला मला खूप आवडतो. इथे मी 10 रुपयाची फुलं आणलेली आहेत, जी की मी फ्रीजमध्ये ठेवते आणि देवाला रोज थोडी थोडी वापरते. त्याचबरोबर कळसाचा नारळ सुकला होता, त्यामुळे दुसरा नारळ घेऊन आलेले आहे. आता ही एकच पिशवी दिसत असली तरी यामध्ये सुद्धा भरपूर भाजीपाला आहे, कारण वरती आहे पुदिन्याची गड्डी आणि त्याच्या खाली सर्व फळभाज्या आहेत. आता ही पिशवी जर मी खाली ओतली तर तुम्हाला दिसेलच की यामध्ये किती साऱ्या भाज्या आहेत. तसेच इथे नारळ पाणी सुद्धा आणलेलं आहे, जे की माझा मुलगा रोज शाळेत जाताना पिऊन जातो, त्याला आवडतं त्यामुळे पितो. कधी दूध पितो तर कधी नारळ पाणी. त्याचबरोबर हा आहे संडेचा खाऊ. आणि हे पहा, ही पिशवी ओतली की एवढा सगळा पसारा यातून निघालेला आहे. आता ह्या भाज्या निवडायला नाही नाही म्हणता 1 तास तर सहज माझा खर्च होणार आहे. असो, ते मी नंतर नीट करेल. तर सर्वात आधी मला तुम्हाला दाखवायचं आहे की मी हे ब्लाऊज शिवून आणलेले आहे. आज टेलरकडे गेले होते आणि त्याचबरोबर ही जी छान लाल साडी दिसते आहे तुम्हाला, ही मी ऑनलाईन घेतलेली आहे. खरं तर मला खूप दिवसापासून लाल साडी घ्यायची होती, पण त्या थोड्या ट्रान्सपरंट दिसतात, त्यामुळे मी सर्च करत होते कुठली चांगली निघेल, कशाचं मटेरियल चांगलं असेल. आणि तिने बघा ब्लाऊज इतका सुंदर शिवला आहे, याला हे असे रोजेस असल्यासारखे म्हणजे गुलाबाची कळी असल्यासारखे लटकन तिने लावलेले आहे, जे की मला पर्सनली खूप खूप आवडले. आता ही साडी तुम्हाला दाखवायचं झालं तर तुम्ही बघू शकता याचं जे मटेरियल आहे ते किती सॉफ्ट आहे. सहज साडी उलगडली तरी अक्षरशः त्याची घडी छान विस्कडली जाते. या साडीचं मटेरियल छान आहे आणि त्याचबरोबर हे बिलकुलही ट्रान्सपरंट नाही आहे. मी तुम्हाला हात टाकून दाखवते, बिलकुल ट्रान्सपरंट नाही आहे. त्यामुळे ह्या साडीची तुम्ही वन साईड पिन जरी केली तरीही काहीही ट्रान्सपरंट दिसणार नाही. स्पेशली माझं हेच होतं की मला ट्रान्सपरंट नको होती, मला सिल्कच्या मटेरियलमधून छान साडी हवी होती, म्हणून खूप वेट केला आणि खूप रिव्ह्यू चेक केल्यावर मी ही साडी ऑर्डर केलेली आहे. नेसल्यानंतर तुम्ही बघू शकता की या साडीचं मटेरियल अतिशय सुंदर आहे, खूप सुळसुळीत मटेरियल आहे, बिलकुल कडक नाही किंवा जॉर्जेटही नाही की जे की ट्रान्सपरंट दिसेल. अगदी छान ही साडी अंगाला चोपून बसते. याचा संपूर्ण लुक काहीसा असा येतो. ही मीशोवरून मी 330 रुपयाला घेतलेली आहे. तुम्हालाही घ्यायची असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.
त्याचबरोबर दुसरा हा मी टॉप ऑर्डर केलेला आहे. ही माझी रक्षाबंधनची तयारी आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि दुसरा आहे हा रेड कलरचा टॉप, जो की तुम्ही पाहू शकता. याचंही मटेरियल त्या साडीसारखंच असं छान सिल्क सुळसुळीत आहे. मला अशीच मटेरियल आवडतं, त्यामुळे मी अशा प्रकारचेच घेते. आणि याच्या गळ्याला तुम्ही बघू शकता नेकलाईनला छान अशी टिकलीची एम्ब्रॉयडरी केलेली आहे. हे डिटेलिंग खूप सुंदर दिसत होतं, त्यामुळे मी म्हणलं की चला ऑर्डर करून बघूयात. याला तुम्हाला 3/4 स्लीव्ज येतात आणि हा टॉपसुद्धा मला अतिशय आवडलेला आहे.
याला आतून
तुम्हाला ऑलरेडी अस्तर वगैरे दिलं जातं, बाकी फिटिंग वगैरे तुम्ही तुमच्या हिशोबानुसार बघू शकता. मी तरी एक्सेल साईज ऑर्डर करते कारण मला एक्सेल साईज व्यवस्थित बसते. 3/4 स्लीव्ज दिलेले आहेत. स्लीव्ज मी थोड्याशा कट केलेल्या आहेत, थोड्या लॉंग आल्या होत्या, पण हा टॉप मला अगदी छान बसलेला आहे. फेस्टिवल लुकसाठी हा टॉप अतिशय उत्तम दिसतो, अतिशय छान लुक देतो. बॅक साईडला तुम्ही पाहू शकता याला नेकलाईन अशी दिलेली आहे, फार डीप नेक वगैरे काहीच नाही. जर सिंथेटिक लुक तुम्हाला करायचा असेल तर तुम्ही हा टॉप नक्कीच प्रेफर करू शकता. त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की प्रोव्हाइड करेल, नक्की चेक करा. तर आज जाऊबाईची मुलगी माझ्या घरी थोड्या वेळ आलेली आहे आणि तिच्या संगे आमच्या छान गप्पा शप्पा चालू होत्या.
सईचा बर्थडे आलाय ना?
छोटी उम्र में
हा. बाप रे, किती मोठी झाली एवढी? आ, तू दीदी आहे? कुणाची दीदी आहे? अय्या, मम्माची आणि माझी, आमच्या दोघींची दीदी आहे. अरे बाप रे, किती मोठी झाली बापरे. किती चपात्या खाते रोज?
1, 2, 3,
4 चपात्या खाते एवढ्या? म्हणूनच आमची दीदी झाली तू. काय म्हणजे केचप? हो हा, त्या दिवशी खाल्ला.
होती ना.
Right right right.
त्यानंतर मी छान असं स्वयंपाक केला आणि फटाफट मुलांना जेवायला दिलं आणि आम्हीही मस्तपैकी जेवण केलं. जेवण केल्याच्या नंतर पटकन सर्व आवरून घेतलं, कारण उद्या सोमवार आहे आणि शौर्याची शाळा आहे, त्यामुळे सकाळी लवकर उठून टिफिन वगैरे बनवावा लागतो. तर असा होता माझा आजचा दिवस. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.